नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज आम्ही अग्रवालचे वसंत नगरी विजय लक्ष्मी नगर एक्केचाळीस बिल्डिंगचा जो कारवाई व्ही व्ही एम सीच्या वतीने करण्यात येतोय, सात बिल्डिंगचा काल रात्री डिमोलेशन झालेला आहे आणि आताही सुद्धा कारवाई करत आहे. आमच्या जवळ उपस्थित आता त्या स्थानिक लोक आहे, आम्ही त्यांच्याकडे चर्चा करणार आहे, कारण की कालपासून जी कारवाई आहे अनेक लोक घरातनं बेघर झालेले, त्यांचा राहण्याची सोय, त्यांच्या जेवणाची सोय ते कशा प्रकारे आणि कोण बघणार आहे, ते सर्व गोष्टीवर आपण त्यांच्याशी डायरेक्ट चर्चा करणार आहे. आमच्या जोडीला उपस्थित आता त्या स्थानिक अ, गिरी आहे, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. गिरीजी, काय सांगणार या सर्व प्रकरणाचा आपण बघत आहे आणि आज तुम्ही या सर्व गोष्टीला पुढाकार घेऊन लोकांना स्थान करत आहे, तुम्हाला जेवणची व्यवस्था करत आहे. आतापर्यंत कुठले कुठले नेत्यांनी इकडे येऊन उपस्थिती दिली आहे?
उपस्थिती काही नेते इकडे अवेलेबल नव्हते, काही इकडे तिकडे कारणास्पद अ, त्यां ते येऊ शकले नाहीत. पण अ, वसई विरारमध्ये राजकीय सर्वच नेते आहेत, जे कैलास पाटील काका असतील, रुपेश भाऊ असतील, स्नेहाताई असतील, राजन आप्पा असतील, रु- स- सर्वच, म्हणजे प्रत्येकाची नावं घेऊ शकत नाही, पण अ, पंकज देशमुख साहेब, बरेच लोकांचे कॉन्टॅक्ट झाला. ज्यांना टाईम भेटला, जो वेळ भेटला, वेळेत वेळ काढून येऊन एक आमच्याशी संवाद साधला त्यांनी. काही युद्ध पातळीवरती जेवणाची व्यवस्था आम्ही आमच्या लेवलला केलेली आहे. काही नेत्यांकडनं जी काही थोडीशी मदत भेटते ते आपण मदत घेऊन लोकांची, आणि जे इकडे बिल्डरचे काही रूम्स आहेत त्या रूममध्ये जे काल बेघर झालेले काही लोक आहेत त्यांना शिफ्ट करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आणि आज पण डेमोलिशनची कारवाई चालू आहे, नाही असं नाही, अ, तरी पण आपला प्रयत्न चालू आहे की त्यांच्या जेवणाची व्यवस्था आणि जे आज कोण जे काही लोक रस्त्यावरती आलेले आहेत त्यांना आपण अ, काही बिल्डरशी बोलून ज्यांच्याकडे रूम अवेलेबल आहेत त्यांना आपण तिकडे शिफ्टिंग करण्याचा आपला प्रयत्न चालू आहे.
अशी माहिती पण भेटली आहे का आता सध्या स्वतः इकडचे माजी महापौर रुपेश जाधवनी उपस्थिती दिलेली. थोडक्या वेळात दोन एक वाजता स्वतः इकडचे आगरी सेनेचे कैलाश पाटील जे उपाध्यक्ष मा- ते सुद्धा येणार आहे. काय वाटतंय, कारवाई थांबणार आणि जी अवस्था आहे लोकांची त्यावरती हे लोक मदत करणार आहे का?
देखो कैसा, सबसे अ, अभी बहुत ज़्यादा खुशी की बात यह है कि जितने भी पॉलिटिकल पार्टी के लोग हैं सब एक साथ हैं, सब एक साथ सपोर्ट भी कर रहे हैं। और अभी तक जिसको भी हमने कॉल किया सबसे पॉजिटिव ही हमको रिप्लाई आया है। पहली बार मुझे बहुत खुशी होती है देख के ये चीज़ के आ, कब, अ, काका हैं अपना, अ, राजा नायक अप्पा हैं और खासदार साहब हैं हमारे, किरण गोयल हैं और अपना रुपेश भाऊ हैं। ये सब लोग के सबको कॉल किया गया, सब लोग पॉजिटिव हैं, सब लोग हमारे साथ खड़े हैं। ये बहुत खुशी की बात है। जितने अभी जो डेमोलिशन हुआ है अभी तक जो चल रहा है अभी भी, लेकिन उम्मीद ये है कि आगे इसके अ, ये लोग रोकेंगे किसी भी तरीके से। और अ, देखो क्या है कि उम्मीद लगा के रख रख सकते हैं हम लोग, और वो अपने अपने लेवल पे काम कर ही रहे हैं। और अ, सभी का तरफ से आश्वासन मिला है कि अब आगे जो है हम लोग उसको कैसे भी करके इसको रोका जाएगा, इसका कुछ ना कुछ सोल्यूशन निकालेंगे।
सात बिल्डिंग की जो तोड़क कार्रवाई कल हो चुकी है, उनके लोग जो बेघर हो चुके हैं, अभी उनको रहने की जो व्यवस्था किस प्रकार की गई है और खाने की जो बच्चा है, बूढ़े हैं, उनको खाने पीने की ज़रूरत होगी, उसका नियोजन किस प्रकार किया जा रहा है? कौन सबसे पहले आगे आपका मदद के लिए आया है?
देखिए कैसा है, सभी अ, सभी लोग कहीं ना कहीं अ, मदद के लिए खड़े हैं। हमारी तो हमारे ऊपर डिपेंड करता है कि हम किससे मदद लेना चाहते हैं। तो कल भी जो है अ, तो नेहा स्नेहा ताई का भी कॉल आया था कि कुछ खाने वाने का लगे तो अपने को बोलना, उधर से भी कुछ हुआ है खाने का किया, थोड़ा उन्होंने भी किया, थोड़ा दूसरों ने भी किया, थोड़ा मिलजुल के आज रुपेश भाई भी आए। रुपेश भाई ने भी बोला है कि भाई अ, कुछ भी रहेगा तो बोलना, तो आज अभी दोपहर में खाना वो शायद भेज रहे हैं उन लोगों के लिए। तो ठीक है, खुशी होती है कि सब लोग खड़े हैं आज उन लोगों के लिए, इससे बड़ी खुशी की क्या बात है।
क्या लगता है घर बचेगा क्या इसी प्रकार की कार्रवाई? क्योंकि पहले तो सात दिन अ, सात बिल्डिंग की कार्रवाई बताई गई थी और अभी ऐसा ब- सुनने में आ रहा है, आयुक्त साहब ने जिस प्रकार से कल पत्रकारों को बताया कि पूरी बिल्डिंग की तोड़क हो सकती है, क्या लगता है क्या मांग होगी अभी जो नए निर्वाचित आमदार बने उनसे क्या मांग है आपकी?
देखिए कैसा है कि बस मांग यही है कि जो लोग अ, घर से बेघर हुए हैं या फिर जो लोग होने जा रहे हैं, अपना इतना तो नहीं मालूम हम लोग को, लेकिन ये ये हमें उम्मीद है कि अब जो कार्रवाई हुई है हुई है, इसके ऊपर कार्रवाई नहीं होनी चाहिए, क्योंकि लोग अभी जो सी वन की बिल्डिंगें थी उसमें कुछ लोग भी कम थे और उसको उनको हमने किस तरीके से भी शिफ्ट भी किया है। जो बिल्डर के रूम खाली थे उनमें अ, कैलाश पाटिल काका ने भी उनको फ़ोन से बात किया था कि भाई जो तुम्हारे पास अ, रूम खाली है उनको रूम को करके दो। फिर हम लोगों ने अपने लेवल पे भी उन लोगों से रिक्वेस्ट की है और वो रूम का अ, रूम के बदले में जब तक रूम दे रहे हैं तो हम लोग नहीं भर पा रहे हैं किराया विराया जो भी है उनका। लेकिन अभी ये उम्मीद है कि अभी जो अभी तक जो कार्रवाई हुई है वो हुई है, आगे जो है हमें उम्मीद है कि ये लोग सब पार्टी वाले एक हैं, ये काम हमारा जो है वह फैसला हमारे हक में आएगा।
ह्यांचं म्हणणं आहे का जेवढे सर्व पार्टी आहे, सर्व सर्व पक्ष जे अगोदरपासून ह्यांना सहायता करत होते ते आज डिमोलिशन झाला तरी त्यांच्या जोडीला उपस्थित आहे. तो बहुजन असो, बहुजन विकास आघाडी असो का भारतीय जनता पार्टी असो किंवा इतर पक्ष असो, तर त्यांच्या सहायतेला पुढाकार घेत आहे. कारण की हा ऑर्डर कोर्टाचा आहे, कोर्टाचा ऑर्डर फेटाळू जाऊ शकत नाही, म्हणून कारवाई म्हणून पालिका करत आहे. प- काय बोलणार आता, तुमचं काय बोलायचं आहे?
नाही, विषय काय माहिती आहे, आता जे सी वन कॅटेगरीच्या ज्या बिल्डिंग होत्या सात बिल्डिंगवरती ते डेमोनेशनचा जो विषय चाललेला आहे. प्रशासनानं आणि सर्वांना विनंती करेन की सी वन कॅटेगरीमध्ये ज्या बिल्डिंग आहेत त्यांच्यासाठी आम्ही अडवणार नाही आहोत, कारण अति धोकादायक ज्या इमारती आहेत त्या डेमोनेशन झाल्या पाहिजे, नाही यातली गोष्ट नाही, पण ज्या झाल्या पाहिजे होत्या त्या झालेल्या आहेत. आता ज्या आहेत ते आम्ही रिपोर्ट काढू, ऑडिट रिपोर्ट करू. सी टूमध्ये आहेत त्यांचं जे काही काम पेंडिंग असेल ते आम्ही काम करू. आम्ही आमच्या बाजूने पूर्ण सेफ राहू. सरकार आणि प्रशासनाला एकच विनंती करेन, क- सर्व राजकीय पक्ष सर्वच जण आपल्यासोबत आहेत, नाही असं ना, सर्व लोक जनतेसोबत आहेत. तर एक तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगेन की आता सध्या तरी कारवाई थांबावी अशी एक विनंती करतोय. आजही कारवाई चालू आहे. पुढे आता सरकार स्थापन झाल्याच्या नंतर जे काही पुढचे जे प्रोसिजर आहे, अ, महानगरपालिकेने लास्ट टाईम सांगितलं होतं की ॲप्लिकेशन स्टेट गव्हर्नमेंटला हे करू, तिकडनं जे काही अप्रुव्हल आल्याच्या नंतर जे काही पुढची कारवाई असेल ती आपण करू. पण आता सध्या तरी त्यांनी कारवाई जी दाखवायची आहे ती कारवाई त्यांनी चालू केलेली आहे. पण प्लीज रिक्वेस्ट करेन मी सर्व जनतेच्या वतीने की आता सध्या कारवाई थांबावी आणि सर्व राजकीय लोक आपल्यासोबतच आहेत आणि पुढचे जे काही पेपर सोर्स आहेत ते आम्ही लवकरच कंप्लीट करून घेऊ.
नहीं, कुछ नहीं, अभी आ, कैसा है कि हम यही चाहेंगे सरकार से कि जो लोग घर से बेघर हुए हैं उनके बारे में कुछ सोचा जाए, क्योंकि कभी कहीं ना कहीं जब डेमोलेशन होता है तो उनको पहले रिहेब करा जाता है, कुछ भले टेम्परेरी सही, लेकिन कुछ दिन के लिए उनको रूम दिया जाता है। अभी घर से बेघर कुछ लोग ऐसे हैं कि हम लोग इतने रूम भी हो नहीं पा रहे हैं, क्योंकि इधर भी लोग सब भरे हुए हैं, तो उनके लिए भी आ, कुछ करा जाए, कुछ सोचा जाए जो लोग अभी बचे हैं। बाकी अपने लेवल पर तो हम कर ही रहे हैं जितना भी हो रहा है। और आज खासदार साहब भी आ रहे हैं और कैलाश पाटिल काका भी आ रहे हैं, तो देखते हैं क्या हो सकता है आगे।
क्या कहोगे?
मैं हाँ, रुपेश यादव जी से मेरा रिक्वेस्ट है, कोई बच्चा कोई घर किसी का खाली नहीं होना चाहिए, सबकी व्यवस्था कीजिए आप। आपसे रिक्वेस्ट है, काका हाथ जोड़ के आपसे बोल रहे हैं, ये जो हो रहा है गलत हो रहा है। किसी के बच्चा दूध के लिए रोएगा, पानी के लिए रोएगा, ये मेरी रिक्वेस्ट है।
बघू शकता कशा प्रकारे लोकांच्या डोळ्यात अश्रू आहे, कारण की त्यांच्यासमोर जे जमापुंजी एक घर असतो ते तुटत आहे. आश्वासन अनेक वेळा दिला गेला पण कारवाई थांबलेली, पण आता सध्या निवडणूक संपलेली आहे आणि थेट त्याच्या चार दिवसानंतर अशी मोठी कारवाई वसंत नगरी विजयलक्ष्मी नगर एक्केचाळीस बिल्डिंगवरती करण्यात येते. कालचा दिवस होता, एक्केचाळीस बिल्डिंगला तोडण्यात आलेला आणि त्यांनी सांगितलेलं का एक्केचाळीस बिल्डिंगमध्ये जे सी वन कॅटेगरीमध्ये असणार ते बिल्डिंग तोडणार आहे. पण सध्या जे काल आयुक्त साहेबांनी सांगितलेला होता त्या प्रकरण असं वाटतंय का सर्व बिल्डिंगचा डिमोलेशन होऊ शकतो. आता ते कितपत योग्य आहे आणि कशा प्रकारे प्रशासन ह्याच्यावरती गांभीर्याने लक्ष टाकणार आणि स्थानिक लोक आहे त्यांची जेवणाची व्यवस्था, त्यांची राहण्याची व्यवस्था आता इकडचे स्थानिक पक्ष बहुजन विकास आघाडी असो, भारतीय जनता पार्टी असो किंवा आगरी सेना असो, हे सर्व एकत्र येऊन त्यांना सांभाळताय आणि त्यांचा पुढचा जे पण काय असेल ते बघणार आहे. आता आतापर्यंत एवढंच. येणारा सर्व अपडेट आमच्या चॅनलमार्फत आम्ही तुम्हाला देत राहू. नमस्कार.